भ्रमाचा भोपळा झाला. जलीलने कुठल्याही विकासाचं काम केलं नाही किंवा संभाजीनगरचा प्रामुख्याने एखादा विषय मांडला असंही झालेलं नाही आहे. म्हणून जलील असो किंवा चंद्रकांत खैरे असो, दोन्ही एकाच माळेची मणी आहेत.
परंतु दानवेवर मला वाटतं की उबाठा गटाने अन्याय केला हे निश्चित आहे. 10 वर्ष तो माणूस एक तिकीट मागतोय, त्याला आपण देत नाहीत, त्याला कोणत्याही निवडणूक प्रक्रियेमध्ये घेतलं जात नाही, म्हणून त्याची कदाचित नाराजगी असावी आणि त्याचा निर्णय हा त्यांनी घ्यायचा आहे. त्यांना वाटलं की नाही, या पक्षामध्ये आपली काही किंमत होत नाही किंवा आपल्याला असं सडवले जाणार आहे, तर त्यांनी जर निर्णय घेतला तर त्याचं स्वागत आहे.
चंद्रकांत खैरे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. चंद्रकांत खैरे हे 2019मध्ये जनतेने नाकारलेले उमेदवार आहेत आणि मागचा त्यांचा 20 वर्ष लोकसभे राहिल्यानंतर त्यांनी शहरासाठी किंवा जिल्ह्यासाठी कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही.
Uddhav Thackeray आंनी 17 उमेदवारांची यादी जाहीर केली आणि त्यामध्ये सर्वात जास्त चर्चा झाली ती संभाजीनगरच्या जागेवरून. आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगरच्या जागेचे दोन महत्त्वाचे नेते आहेत, संजयजी शिरसाट, Bhagwat Karad साहेब. आपण दोघांकडून जाणून घेऊया की चंद्रकांत खैरे यांना जी उमेदवारी दिलेली आहे आणि त्यावरून सुरू असलेले राजकारण, अंबादास दानवेंचं व्हॉट्सअप स्टेटस हे बरंच काही सांगून जातं. त्यामुळे आगामी काळातलं काय चित्र असणार हे आपण या दोघांकडून जाणून घेऊया. भागवत कराडांकडे पहिलं जातोय. साहेब, चंद्रकांत खैरे हे उमेदवार म्हणून तुम्ही कसं बघताय आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, अंबादास दानवे नाराज आहेत हे स्पष्ट तुम्हाला दिसतंय का?
छत्रपती संभाजीनगर शहरामधून उबाठा शिवसेनेतर्फे चंद्रकांत खैरे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. चंद्रकांत खैरे हे 2019मध्ये जनतेने नाकारलेले उमेदवार आहेत आणि मागचा त्यांचा 20 वर्ष लोकसभे राहिल्यानंतर त्यांनी शहरासाठी किंवा जिल्ह्यासाठी कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही. संभाजीनगर शहर हे मराठवाड्याची राजधानी आणि एक वेळेस आशिया खंडामध्ये विकसित होणारं, सर्वात वेगानं विकसित होणारं शहर म्हणून नाव होतं, पण हा विकास कमी खुंटलेला आहे. त्याला एकमेव जबाबदार व्यक्ती जर कोण असेल तर माजी खासदार चंद्रकांत खैरे आहेत. म्हणून मागच्या वेळेस नाकारलं आणि यावेळेससुद्धा जनता त्यांना नाकारणार, याच्यात कुठलीच शंका नाही.
बरं बरं बरं. शिरसाट साहेब, मला सांगा, दानवे गेल्या काही दिवसांपासून तुमच्या संपर्कात असल्याचा दावा तुम्ही केला होता, लवकरच पक्षप्रवेश होईल असं तुम्ही म्हटलं होतं. आता तर दानवेंचा मार्ग मोकळा झाला असं तुम्हाला वाटत नाही की? जर मोकळा झाला असेल तर दानवे आपल्या पक्षात येणार आहेत का?
नाही, दानवे बरोबर माझा मैत्रीचा संबंध आजही आहे, कालही होते, आजही आहेत. उबाठा गटामधले अनेक नेत्यांची माझे तसे संबंध आहेत आणि आज उद्या पण ते राहणार आहेत. परंतु दानवेवर मला वाटतं की उबाठा गटाने अन्याय केला हे निश्चित आहे. 10 वर्ष तो माणूस एक तिकीट मागतोय, त्याला आपण देत नाहीत, त्याला कोणत्याही निवडणूक प्रक्रियेमध्ये घेतलं जात नाही, म्हणून त्याची कदाचित नाराजगी असावी आणि त्याचा निर्णय हा त्यांनी घ्यायचा आहे.
पण तुमच्याकडची ऑफर खुली आहे का?
आम्ही ऑफर वगैरे दिलेली नाही. त्यांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे. ऑफर अशा दिल्या जात नसतात. त्यांना योग्य वाटलं त्यांच्या पक्षात राहायचं राहावं, त्यांना वाटलं की नाही या पक्षामध्ये आपली काही किंमत होत नाही किंवा आपल्याला असं सडवलं जाणार आहे, तर त्यांनी जर निर्णय घेतला तर त्याचं स्वागत आहे.
तिकीट दिलं जाईल का पण लोकसभेचं? म्हणजे चंद्रकांत खैरे विरुद्ध अंबादास दानवे असा सामना रंगताना दिसेल?
नाही, आता त्यांनी पहिली त्यांची भूमिका ठरवली पाहिजे, त्याच्यानंतर जर जो निर्णय आहे जर आमच्याकडे आले तर त्याच्याबद्दलचा निर्णय हे एकनाथ शिंदे साहेब घेतील. म्हणून आजच्या घडीला नेमकी त्यांची भूमिका काय आहे हे आम्हाला सुद्धा माहीत नसल्यामुळं त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही.
पण व्हॉट्सअप स्टेटस बरंच काही सांगून जातं.
व्हॉट्सअप स्टेटसवर त्यांची नाराजगी आहेच, कारण की त्यांना मी पाहतोय की त्यांना फिरवायचं, त्यांना सगळं कामं सांगायची आणि ऐन वेळेला त्यांना थोडासा साईड ट्रॅक करायचं, हा जो प्रकार आहे हे उबाठा गटाचं नेहमीचं असलेलं धोरण आहे.
बरोबर.
म्हणून आता आम्हाला सुद्धा आम्ही जे काही उठाव केला ना त्याचं कारणच असे होते की वापरा आणि सोडून द्या, ही जी काही त्यांची परंपरा आहे किंवा ही जी काही त्यांची नीतिमत्ता आहे, जे काही त्यांची नीती आहे ते त्यानुसार त्यांनी केलेला हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून खैरे निवडून येणार नाही हे त्यांना माहिती आहे, परंतु अंबादास जर निवडून आला तर तो वरचढ होईल ही सुद्धा त्यांच्यात भीती आहे.
बरं. पण त्याचबरोबर तुमचा देखील उमेदवार महायुतीचा ठरला नाहीये ना, महायुतीचं अजून घोंगडं पूर्ण भिजतच आहे.
महायुतीमध्ये लवकरात लवकर निर्णय होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि महायुतीमध्ये काही अडचण येणार नाही आहे. जो निर्णय घेतील, आम्हाला एकच ध्येय आहे,
पण ती जागा शिवसेनेकडे, आपलं नाव देखील चर्चेत आहे.
कुठलीही असो, हो माझं नाव जरी असलं तरी प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात मी आहे. अब की बार 400 पार, NDAला जागा गेली, महायुतीला जागा गेली तर मी तिथं लक्ष घालून कोणी जो कोणी उमेदवार देतील त्याला निवडून मी आणणार आहे. आणि आमचं टार्गेट आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्यावेळेस माननीय मोदी साहेब शपथ घेतील त्यावेळेस संभाजीनगरचा लोकसभेचा खासदार त्यांच्या पाठीमागं हात वर करून उभा राहायला पाहिजे होतं.
पण या
मागच्या वेळेस आम्ही नाराज झालो होतो, जनतेने वेगळा निर्णय घेतला होता, पण हे तसं काही होऊ देणार नाही,
जलीलांचा जादू वरचष्मा हा चंद्रकांत खैरे असल्यामुळे चालू शकतो असं तुम्हाला वाटत नाही का?
अजिबात नाही. कारण आता जनतेला चूक कळलेली आहे. जलील नवीन उमेदवार होता, त्यांनी सांगितलं मी पत्रकार आहे, शिकलेला आहे, इंटेलेक्च्युअल आहे, म्हणून काही हिंदू लोकांनाही वाटलं की आपण त्यांना मतं द्यावी, पण भ्रमाचा भोपळा झाला. जलीलने कुठल्याही विकासाचं काम केलं नाही किंवा संभाजीनगरचा प्रामुख्याने एखादा विषय मांडला असंही झालेलं नाही आहे. म्हणून जलील असो किंवा चंद्रकांत खैरे असो, दोन्ही एकाच माळेची मणी आहेत. आणि आता संभाजीनगरची जनता सुज्ञ आहे, ती कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मागं उभा राहणार. आणि मी सांगू इच्छितो, जवळजवळ 25,000 कोटीची कामाची यादी जी पाईपलाईनमध्ये आहे. संभाजीनगरच्या विकासासाठी काही मंजूर झाले असतील, काही मंजूर होण्याच्या मार्गावर असतील,
नक्कीच विकास कामं तर आहेतच, पण एक शेवटचा प्रश्न जाता जाता, 2019ला चंद्रकांत खैरेंचा पराभव झालाय, 2024ला जर परत एकदा पराभव झाला आणि समजा तुम्ही म्हणतात महायुतीचा उमेदवार तिथे जिंकेल, तर ह्या पराभवाचं खापर अंबादास दानवेंवर फोडलं जाईल?
नाही, असं काही नसतं. उमेदवार त्या कॅपॅसिटीचा असला पाहिजे. कुणावर खापर फोडायचं तर मग त्यालाच उमेदवारी का द्यायची नाही? तुम्ही इतरांना दोष देऊ नका, तुमच्यामधली कमी शोधा. आणि म्हणून उमेदवार जर कमजोर दिला आणि तो जर पडला तर ही सर्वस्वी जबाबदारी ती पक्षाची असते आणि त्या उमेदवाराची असते.
दानवे काम करतील खैरेंचं? एका वाक्यात
त्याच्याबद्दल मी काहीच सांगू शकत नाही.
तुम्हाला काय वाटतं?
दानवेंची मानसिकता मला माहीत नाही.
दानवे तर मला वाटतं काम करणार नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.